अकोले तालुक्यात प्रसिद्ध असलेल्या महालक्ष्मी मंदिरात नवरात्र उत्सवामुळे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवासाठी मंदिर परिसर पूर्णपणे सजला असून मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सकाळपासून देवीच्या दर्शनासाठी अकोलेसह बाहेरील तालुक्यातील सुद्धा भाविक भक्त दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत आहेत. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या वतीनं अकोले I T I मैदानात भव्य दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. या महोत्सवात पारंपरिक प्रकारचे नृत्य, गरबा आणि दांडियाचे आयोजन करण्यात आलं आहे. अकोले तालुक्यात पहिल्यांदाच असा मोठा कार्यक्रम होत आहे. अकोलेच्या बाजारपेठेत सीताफळाच्या बाजारभावामध्ये घसरण झाली आहे. मागील आठवड्यात सीताफळाच्या बाजारभावात मोठी घसरण झाली आहे. उत्तम प्रतीच्या सीताफळाच्या एका कॅरेटला तीनशे ते साडेतीनशे रुपये भाव मिळत असताना सध्या हा भाव शंभर ते दीडशे रुपयापर्यंत खाली आला आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना अकोले तालुक्यातील महसूल विभागातील सुरू असलेल्या गलथान कारभाराची चौकशी करावी या संदर्भात काल मुंबई येथे निवेदन देण्यात आले. तसेच अकोले महसूल अधिकाऱ्यांनी खाजगी नेमलेले काही तरुण हे अधिकृत गाड्यांना अडवून पैशांची मागणी करत असतात, त्यांच्यावरही कारवाई करावी असं सांगण्यात आलंय. तर योग्य चौकशी करून कारवाई करू असा शब्द मंत्री बावनकुळे यांनी दिला आहे. पाचने गावात प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना विविध शेती अवजारांचं वाटप करण्यात आलं. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग विभागामार्फत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेतकऱ्यांना आधुनिक शेती अवजार उपलब्ध करून देऊन शेती कामाला गती देणं आणि उत्पादन वाढवणं हा या कार्यक्रमामागील प्रमुख उद्देश आहे. या कार्यक्रमाला स्थानिक शेतकरी, कृषी अधिकारी आणि आमदार लहामटे हे उपस्थित होते. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांची मुंबई येथे भेट घेतली. भात पिकावर पडलेली कीड, बियाणांचं झालेलं नुकसान या संदर्भात तातडीनं पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी या संदर्भात चर्चा करण्यात आली. कृषी मंत्र्यांनी देखील नुकसानीचे तातडीने पंचनामे केले जातील असं आश्वासन दिलंय. इगतपुरी तालुक्यातील घाटनदेवी परिसरामध्ये नवरात्री उत्सवानिमित्त भाविकांची मोठी गर्दी होत आहे. शेकडो भाविक भक्तांनी आज घाटनदेवीचे दर्शन घेतले. गैरसोय आणि अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाईवरील कळसुबाई मातेच्या दरबारात नवरात्रीचा उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. घोटी येथील कळसुबाई मित्रमंडळाचे गिर्यारोहक सलग एकोणतीस वर्षांपासून हा उपक्रम अखंडपणे चालवत आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते विजयादशमीपर्यंत हे गिर्यारोहक दररोज शिखरावर जाऊन मातेची पूजा करतात. यावर्षी या परंपरेची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवरात्रीच्या पूर्वसंध्येला घटकलशाचे पूजन करून मंडळाला सुपूर्त केला. गिर्यारोहकांच्या श्रद्धा आणि साहसाचे कौतुक करत त्यांनी नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. इगतपुरी शहरातील नगरपालिका रोडवर कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. पारसी समाजाचे फार्मर टेम्पल आणि जिल्हा परिषदेची उर्दू शाळा असलेल्या परिसरात शाळेतील विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलं असून अस्वच्छतेचा प्रचंड त्रास येथील विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना सहन करावा लागतोय. नगर परिषदेनं यावर त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी आता होतीये.